मुलांनो, आज आपण हवेचा एक गमतीशीर प्रयोग आपल्या वर्गामध्ये करणार आहोत. बघा, आपण हवेचे विविध गुणधर्म काय आहेत याची माहिती घेतलेली आहे. यासाठी आपण इथं एक पाण्याचं टोप टोपली घेतलेली आहे आणि या टोपलीमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक काचेचा ग्लास आणि हा कागदाचा आपण एक चेंडू तयार केलेला आहे. बघा, याच्या साहाय्यानं आपल्याला आज हवेचे गुणधर्म कसे असतात हे अभ्यासायचे आहे. ग्लासमध्ये आपण हा कागदाचा आपण तयार केलेला गोल मध्ये टाकूया. मध्ये टाकला आणि हा आता हा कागदाचा जो आपण गोल तयार केलेला आहे, कागदाचा जो चेंडू तयार केलेला आहे, हा या पाण्यामध्ये भिजतो की नाहीये, तो ओला होतो की नाहीये हे आपल्याला आजच्या प्रयोगातून पाहायचं आहे. बघा, इकडे पहा सर्वजण. बघा, या पूर्ण पाणी असलेल्या टोपल्यामध्ये आपण तो कागदाचा जो आपण गोल बनवलेला आहे तो एका काचेच्या ग्लासमध्ये घेऊन हा मध्ये बुडवलेला आहे. आता तो पाण्याने ओला होईल का नाही हे आपण पाहणार आहोत. काढू आता बाहेर. कागदाचा गोल तयार केला होता तो भिजलाय की नाही पाहूया, तो ओला झाला की नाही पाहूया. ओला झाला का तो?
सर नाही.
तो का ओला झाला नाही?
सर त्याच्यात हवा आहे.
बरोबर आहे. या काचेच्या ग्लासमध्ये काय होती?
हवा.
हवा असल्यामुळं त्याच्यामध्ये पाणी गेलं का नाही.
सर नाही.
म्हणजेच हवा जागा व्यापते, हवेला जागा लागते, हे आपले आजच्या प्रयोगाहून सिद्ध होत आहे. चला तुम्हाला दुसरा प्रयोग, आपण त्याचा दुसरा गुणधर्म पाहूया. आपल्याला हा ग्लास रिकामा दिसतोय, पण या ग्लासमध्ये काय आहे?
हवा.
आणि ह्या हवेला जागा लागते आणि हवा ही वजनाने कशी असते, ती कशी असते आपण पाहूया.
हलकी.
मुलांनो, आता इथे काय येतं बघा,
बुडबुडे.
हे काय, हे बाहेर काय येतं? हे ह्या बुडबुडे वाट्या बुडबुड्यातून काय येते बाहेर?
बुडबुडे. हवा.
हवा. म्हणजे तुम काय सिद्ध होते तर हवा ही वजनाने कशी असते, म्हणून ही वजनाने हलकी असते, म्हणून ते पाण्याच्या बुडबुड्या वाटे बाहेर येते.
हलकी.
समजलं का तुम्हाला?
सर्व.
म्हणजेच हवेचे गुणधर्म काय आहेत? हवेला जागा लागते, हवा जागा व्यापते आणि हवा ही वजनाने कशी असते?
हलकी.
हलकी असते. Thank you.
Thank you.